एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आता अजिबात घोषणाबाजी द्यायची नाही, काय करायचं नाही. साहेब इथं आपल्या आपल्या आदरणीय दादासाहेबांना भेटायला आलेले आहेत. आदरणीय साहेबांचं, दादांचं गेले चाळीस वर्षाचे एक आपुलकीचं नातं संबंध आहे. त्यांनी आपल्या घराबद्दल कायम आदर राखलेला आहे. आपल्या दादांनी आदरणीय महाजन साहेबांबद्दल कायम आदर राखलेला आहे. हे कौटुंबिक संबंध आहेत. ते आपलं एक आपुलकीचं नातं आदरणीय महाजन साहेबांबरोबर आहे आणि त्यामुळे हे आपले हितचिंतक, आपल्यावर प्रेम करणारे आपल्या घरातले व्यक्ती, नेते आहेत आणि त्यामुळे त्यांचा मान सन्मान आपल्याकडे इथं राहिला पाहिजे. अजिबात चुकीचं वागायचं नाही. आणि इथनं जाताना साहेब काय दोन शब्द बोलतील. इथनं साहेब जाताना गपचूप सगळ्यांनी रस्ता इथनं वाट सोडायची आणि साहेबांना इथनं आपल्याकडं मी म्हटलं तसं आपल्या घराबद्दल, आपल्या कुटुंबाबद्दल, आपल्या नेत्याबद्दल एक आपुलकीचं आदराचं स्थान आदरणीय महाजन साहेबांच्या मनामध्ये आहे. एक मिनिट.
थांबा, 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 शांत बसा, शांत बसा, शांत बसा, थांबा, ऐका.
त्यांच्या हातात नाही येते.
आणि त्यामुळे साहेब जे इथं बोलणार आहेत, शेवटी पक्षश्रेष्ठी, वरिष्ठ नेते सर्व असले, ही सगळी प्रक्रिया आहे, पक्षामध्ये शिस्त आहे, त्यामुळे मीच सांगतोय ते. त्यामुळे साहेब इथं दोन शब्द आपल्याशी बोलतील, कुणीही घोषणाबाजी द्यायची नाही.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.